नमस्कार, कळमनुरीचा शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट विद्यार्थी मित्रांनो, आणि खास या ठिकाणी आज आपण बघत आहोत, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, मला बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांचे मेसेज आणि कॉल येत आहेत की सर एमटीएस ची परीक्षा कधी आहे आणि या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एमटीएस परीक्षेचे फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठी आज महत्वपूर्ण सूचना आहे की एमटीएस आपण बघत आहात महाराष्ट्र शासन मान्य राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा एमटीएस ऑलिम्पियाड ही जी परीक्षा होणार आहे ती या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांची परीक्षा होणार आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. ही परीक्षा वार रविवार या दिवशी ही परीक्षा होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विविध महाराष्ट्रातल्या विविध परीक्षेच्या केंद्रावर या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे. आवर्जून जे विद्यार्थ्यांनी एमटीएस चे फॉर्म भरले आहेत अशा विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्या की येत्या पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. आणि त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचा उद्देश काय आहे हा आपल्या सर्वांना माहित आहे. जे विद्यार्थी इयत्ता पाचवी मध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांनी म्हणजे जे विद्यार्थी जर तुम्हाला भविष्यामध्ये नवोदय स्कॉलरशिप या परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्हाला इयत्ता पहिलीपासून विविध स्पर्धा परीक्षेची माहिती व्हावी आणि त्या अनुषंगाने तुमचा सराव व्हावा. विविध स्पर्धा परीक्षा कशा असतात, शालेय स्पर्धा परीक्षाचे अभ्यासक्रम जर तुम्ही अगदी बालवयापासून जर केला तर नक्कीच तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप असेल, एन एम एस असेल, या सर्व परीक्षेची तयारी अशा या शालेय स्पर्धा परीक्षांना होत असते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम जर पाहिला तर इयत्ता पहिली आणि दुसरीच्या अभ्यासक्रमामध्ये एकूण पंच्याहत्तर प्रश्न आणि दीडशे गुण त्या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यासोबतच इयत्ता तिसरी ते आठवीचा जो अभ्यासक्रम आहे म्हणजे इयत्ता तिसरी आणि आठवीमध्ये जे दोन पेपर असतात, जो फर्स्ट पेपर असतो तो मराठी आणि गणिताचा असतो, त्यामध्ये पंच्याहत्तर प्रश्न ते असतात. त्यानंतर सेकंड जो पेपर असतो इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, ते पंच्याहत्तर प्रश्न, म्हणजे असे एकूण जवळपास एकशे पन्नास प्रश्न तयार झाले आणि एकशे पन्नास प्रश्नासाठी एकूण तीनशे गुण असतात. म्हणजे ही हे पण तीन तास हा पेपर सलग असतो. तर पुन्हा एकदा लक्षात घ्या मुलांनो, पहिली आणि दुसरीचा जो पेपर आहे तो पंच्याहत्तर प्रश्न, एकशे पन्नास गुण, त्यासाठी वेळ दीड तास आणि तिसरी पासून आठवी पर्यंत एकूण एकशे पन्नास प्रश्न, तीनशे गुण, सलग तीन तास ही परीक्षा होणार आहे. तर आवर्जून जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तारीख लक्षात ठेवायची आणि येत्या काही काळामध्ये लवकरच तुमचे हॉल तिकीट सुद्धा आपल्या, अ, परीक्षा केंद्रावर म्हणजे आपल्याशी, अ, म्हणजे आमच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्या संबंधी तुम्हाला हॉल तिकीट सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यामुळं लक्ष द्या. आणि आपण आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो सर्वांना, अशाच प्रकारच्या विविध शालेय स्पर्धा परीक्षेची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. धन्यवाद. ठीक आहे, बंद करा.